बाबा में मैं आपके आशीर्वाद से बिल्कुल ठीक हो गई हूँ और मुझे नया जीवन मिला है.
शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थान संचलित श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये यशस्वी हृदय शस्त्रक्रिया झाली आहे. दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील उषा बंडू सोनवणे यांना 90% हार्ट ब्लॉकेज होते. इतर हॉस्पिटल्सनी नकार दिल्यानंतर डॉक्टर महेश मिस्तरे यांनी यशस्वी बायपास सर्जरी केली. रुग्ण ठणठणीत असून डिस्चार्ज देण्यात आला आहे.
नमस्कार, माझे नाव मोनाली बजरंग पवार. आम्ही पुण्यामध्ये राहतो. ही माझी आई आहे उषा बंडू सोनवणे. तर हिची आहे ना इथे या साईबाबा संस्थांमध्ये ओपन हार्ट बायपास सर्जरी झालेली आहे. पुण्यामध्ये आम्ही भरपूर ठिकाणी दाखवलं, भरपूर डॉक्टरांना दाखवलं, पण त्या सगळ्यांनी हिची नो गॅरंटी दिलेली होती. पण माझी बहीण ही साई भक्त आहे. आम्ही घरात दुसरे कोणी साईबाबांचं काही करत नव्हतो. तिची श्रद्धा होती की पुण्यामध्ये कुठंच नाही सांगितलंय, 90% ब्लॉकेज आहेत, तर आपण एकदा साईबाबांच्या चरणी तिला नेऊया. मग ती म्हणली आपण इथल्या हॉस्पिटलला दाखवूया. तर तिला येतानाच तिसरा अटॅक चालू झाला होता. इथं तिला इमर्जन्सीमध्ये घेतलं. महेश मिस्त्री सरांनी भरपूर छानरित्या ट्रीटमेंट दिली. आज माझी आई जी आहे ती फक्त साईबाबांमुळे आमच्यामध्ये आहे. माझ्या बहिणीचे पण धन्यवाद की तिने साईबाबांची श्रद्धा केली, त्याचे कुठेतरी फळ आम्हाला भेटले. आणि इथून पुढे आम्ही साईबाबांचे निस्सीम भक्त होणार आहोत. आईनंतर आता आम्हाला फक्त साई आणि साईच आहेत. धन्यवाद. आम्ही खूप इमर्जन्सीमध्ये आलो होतो, पण तरीसुद्धा डॉक्टर, माझा भाऊ एकटाच आला होता, तरी पण सगळ्या डॉक्टरांनी, परत जे शस्त्रक्रिया केले ते, इवन इथल्या मामा मामी सिस्टर ह्या सगळ्यांनी आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर सहकार्य केले. असे वाटतच नव्हतं की आम्ही दुसऱ्या गावात आहे, असं वाटत होतं आम्ही आमच्या घरीच आहे. आणि त्यांची जी ही सेवा करतायत त्या सर्वांचे मी खूप मनापासून धन्यवाद करते.
साईबाबाची कृपा आहे, मी व्यवस्थित झाले. माझ्या मुलांना परत आई भेटली. साईबाबाचे लाख लाख धन्यवाद. माझी श्रद्धा श्री गुरुदत्तावर आहे, तशी साईबाबावर इथून पुढे मरेपर्यंत राहील. जेवढे माझ्याने घडेल तेवढे मी पूर्ण सेवा करण्याचा प्रयत्न करेन.
Producer J.B. Singh, Chairman of Sai Kamala Charitable Trust, Shirdi.
शुद्धम शुद्धम रिश्ता शुद्धता का.